Audio Jungle. Audio Jungle.
Good morning मित्रांनो, आज आम्ही आलो आहे त्र्यंबक तालुक्यामध्ये, म्हणजे नाशिकमध्ये त्र्यंबक तालुका आहे. त्या त्र्यंबक तालुक्यामधल्या हरिहरगडचा ट्रेक करायला. हरिहरगड तसं मी दोन तीन वेळा करून झालेला आहे, पण आज खास रईस जो कॅमेरामन आहे त्याच्यासाठी आज खास हा ट्रेक करतोय. तर सकाळचे ना सात वाजले, अजून सूर्य वर आलेला नाही आहे, थोडाफार आता उजेड पडलेला आहे. आम्ही रात्रभर इथेच ह्या कोटमवाडीला थांबलो होतो. ही शाळा आहे कोटमवाडी म्हणून, इथून हा आपला ट्रेक सुरू होतोय. तर आता आपण चला हरिहर हा थ्रिलिंग ट्रेक आज करूया, खूप मजा येणार आहे तुम्हाला आणि आम्हाला सुद्धा. तर चला, थोडं पाच ते दहा मिनिटं चालत आल्यानंतर आपण गावाच्या वेशीतून बाहेर आलेलो आहे. गावाच्या वेशीतून बाहेर आल्यावर आपल्या नजरेस हा हरिहरगड दिसतोय पूर्णपणे. आता असं वाटतंय आपण त्याच्या खूपच समीप आलेलो आहे. तर आपल्याला ॲक्च्युली हा पहिला छोटा पठारावर जायचंय, तिथून मग त्या ग्रूव्हमध्ये जायचं, ती ग्रूव्ह दिसते तिथे जायचं आणि मग तिथून आपला ओरिजिनल ट्रेक सुरू होईल. तर असा हा एक तासाचा ट्रेक आहे जर आपण फास्ट गेलो तर, नाहीतर दीड ते दोन तास तर लागतातच. तर चला आता आपण एक्सप्लोअर करूया हरिहरगड.
तर आता थोडी चढाई सुरू झाली, जी आपल्याला तिथे त्या दोन डोंगरांच्या गुहेमध्ये घेऊन जाईल. तिथपर्यंत आपल्याला पोहोचायचं. तर अशा प्रकारे आपण अजून जवळ येऊन पोचलो आहे. चौदा डिग्री सेंटीग्रेड थंडी आहे, त्यामुळे थंडीत जेव्हा घाम येतो तेव्हा जी बोचरी हवा अंगाला लागते त्यामुळे खूप त्रास होतो. जवळपास अर्धा तास झाले आम्ही चालतोय. अर्ध्या तासाने आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. अशा प्रकारे दीड तासात आम्हाला वर जायचे. थकवा आलेला आहे, पण हा थोडा वेगळा थकवा आहे. थंडीमुळे थोडं एक्झर्ट होतं आहे, पाणी पिऊशी पण वाटत नाही आहे. तर असा आता हा थोडासा जंगल पॅच, मग इथून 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 तिथपर्यंत जिथे जो खरा थ्रिल आहे, आणि मग असंच टॉपवर. सूर्यदेव अजून आमच्या दृष्टीत पडलेले नाही आहे, येत आहेत. तर असा हा ट्रेक सुरू आहे. तर चला मार्गस्थ होऊ आपण. <clears throat> तर मित्रांनो, अर्धा तासाची पायपीट करून आपण आता चु पोचून चुकलो ह्या पठारावर. आणि ह्या पठारावरून आपला जो थ्रिल पॉईंट आहे अगदीच पंधरा वीस मिनिटावर आहे. तर आता आपण तो थ्रिल पॉईंट पहिले गाठूया, कारण काय आज सॅटर्डे असल्यामुळे गर्दी होण्याचे चान्सेस जास्त आहे. माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे की ह्या गडावर तुम्ही जर येत असाल तर सॅटर्डे संडे स्किप करून येत जा, कारण इथे भरमसाठ गर्दी असते आणि असल्या गर्दीमध्ये रिस्क कधीच घेऊ नये. स्पेशली पावसाळ्यानंतरचा जो टाईम असतो त्यात तर येऊच नका, कारण उगाचच मस्ती करून काही फायदा नाही आहे. इथे यायचं असेल, तुम्हाला मनसोक्त आनंद घ्यायचा असेल तर वीकडेजमध्ये या, हिवाळ्यात या, जेव्हा कोणी नसेल तेव्हा या, तुम्ही पूर्ण गड चांगल्या पद्धतीने एक्सप्लोअर करू शकतात. तर आता आपण जाऊया हरिहर गडाकडे. माझ्या पाठीत जो दिसतोय तो नागफणी गड आहे. तो हरिहरपेक्षा कठीण आहे, कारण तिथे जास्तीत जास्त निसरडी वाट आहे. तर आता आपल्याला आज हरिहर गडच कंप्लीट करायचा आहे. तर चला हरिहर गड. तर मित्र, आपण अशी खडी चढाई चढून आल्यानंतर आता आपल्याला हा एक छोटासा पॅच चढायचा आहे. तो पॅच चढल्यानंतर आपल्याला नाईन्टी डिग्रीजच्या स्टेअर्स आहे, त्या चढून किल्ल्यावर जायचं आहे. तर आता आपला हार्डली अर्धा तासाचा थरार राहिलेला आहे. पण इथे आपण एक पठारावर आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे ना काही स्टॉल्स लागलेले असतात, ते स्पेशली सॅटर्डे संडेसाठी असतात. आणि इथे आपला निसर्ग पर्यटन स्थळ म्हणून हे जाहीर केलेलं आहे. आणि वन विभागाकडून इथे काही गोष्टी डूज अँड डोंट्स लिहिलेले आहेत. तर असले फलक आपण शक्यतो ना अवॉइड करतो वाचायला, पण माझी तुम्हाला कळकळीची रिक्वेस्ट आहे, असले फलक लागले असेल तर एक नजर त्यावर टाकावीच आणि तसं वागण्याचा प्रयत्न करायचा पूर्णपणे. तर ह्या गोष्टी आपल्याला स्किप करून चालणार नाही आयुष्यात, आपल्याला हे करणं गरजेचं आहे. तर चला आता आपण चढाई सुरू करूया. सो आपल्या चांगलं एक व्यवस्था केली आहे, कचरा टाकण्याचं ठिकाण केलेलं आहे, तरीही बघा लोकांचा नेम यात न जाता याच्या खाली जातो. असं करू नका, व्यवस्थित टाका, आपलं पर्यावरण चांगलं राहील, आपण चांगले राहू शकतो. तर for healthy life, healthy environment, we have to do all these things properly. Okay, चलो.
बघा इथे बघा, कचरा पेटीच्या जवळच कचरा टाकलेला आहे लोकांनी. आता असल्या मूर्ख लोकांशी आपण काही वाद घालू नाही शकत, पण जे खरंच जेन्युइन आहे, खरे ट्रेकर्स आहे, त्यांनी तरी ह्या गोष्टी फॉलो करायला हव्या. बघू शकता पाठीमागे सूर्यदेवाने दर्शन दिलेलं आहे. तसं सूर्यदेव अजून आपल्याला दिसलेलं नाहीये, पण सूर्यकिरण त्या समोरच्या पहाडावर अति सुरेख अशा दिसत आहेत. समोरचा हा नजारा नयनरम्य झालेला आहे, बघूनच मन प्रफुल्लित झाले, एक नवीन एनर्जी आलेली आहे. तर असा हा सुंदर नजारा तुम्ही बघू शकतायत आमच्या कॅमेऱ्यात आमच्यासोबत. तर आता ही अशी खडी चढाई लागली आहे. रईस चढतोय फास्ट फास्ट, तो बोलला मी पळत करतो. तर मित्र तुम्ही बघू शकतात आता आपण एक थरारक पॅच जवळ आलोय आणि सर्व गिरी असा वरतून जातो आणि तुमच्यासाठी खास आम्ही ड्रोन शूट करतोय. हा, तर आता मी वरपर्यंत जातो तिथे, मग तिथून आपण एक तुम्हाला एक चांगला व्ह्यू दिसेल. तर हा थरारक असा पॅच आहे, आपण वर जातो.
सर.
आता आपण स्टेअरकेसवर आलेलो आहे, आपण अर्ध्यात जाऊया. अर्ध्यापर्यंत आता पोहोचल्यावर बघूया पुढचा थरार. खूप मजा येते, खूप थरारक आहे. तर चला आमच्याबरोबर अनुभवा हा थरार.
तर अशा पायऱ्या चढून आपण वर आलेलो आहे. हा दरवाजा लागलेला आहे. पायऱ्यांचा थरार थ्रिल हा चढताना कमी आणि उतरताना जास्त असतो नेहमीच. तर आता आपण जाऊया, आपल्याला या राईट साईडने जायचं आहे. इथला थरार हा खूप महत्वाचा आहे. इथे खूप सुंदर असा थरारक दृश्य आहे, रिस्क आहे. ज्याला जमेल त्यांनीच यायचं, ज्याला जमत नाही त्यांनी यायची गरज नाही. तर चला, हे बघा इथे एक असं होल आहे. तुम्ही बघत असाल फेसबुकवर, इन्स्टावर खूप लोक इथून फोटो खूप काढतात. तर असा हा होल आहे. तर आता या कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत, जशा कलावंतीनी दुर्गला आहे तशाच सेम आता इथे पण आहे. तर रईस पुढे जाईल. तर ह्या बघा कातळात कोरलेल्या पायऱ्या, हा एक थरार आहे. तर आपण फटाफट वर जाऊया. इधर इधर हा नजारा बघा.
नजारा तर बघू द्या.
अजून आमच्या चेहऱ्यावर ऊन पडलेलं नाहीये. हा थरार बघा कातळात कोरलेल्या पायऱ्या. हा वर चाललाय असा. तुम्हाला ह्या कातळात कोरलेल्या पायऱ्या, ह्या कातळात कोरलेल्या पायऱ्या पूर्णपणे आपल्याला गडावर घेऊन जातात. हे अशा खालून आले वर. ते बघू शकता अशा खोब्या आहेत जे पकडू शकतो आपण. प्रत्येक पायरीवर एक खोबी, त्यामुळे भीती वाटत नाही अजिबात. पण पावसाळ्यात हा रिस्कीच होतो. हा बघा इथला नजारा मस्त, खूप थरारक, खूप एन्जॉय. हे बघा गुफे टाईप आहे, हिच्यातून आतून आता जायचंय. तर हे आता इथून आत जातो. हे बघा इथे बघा डोक्याला लागतंय माझ्या, वाकून जायला लागल वर. ओ my God, अशा प्रकारे कातळ्यातल्या पायऱ्या चढून अगदी दहा मिनिटात आपण आता गडावर येऊन पोहोचलोय. आता आपण गडावर आहे. तुम्ही जो बघितला झेंडा, त्या झेंड्यापर्यंत आता आपल्याला पोहोचायचं आहे. गर्दी वाढत चालली आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे शनिवार रविवार खूप गर्दी असते, तर गर्दी वाढत चाललेली आहे. आता आपण जेवढ्या फास्ट होईल तेवढ्या फास्ट एक्सप्लोअर करू, परत पायऱ्यांजवळ येऊ आणि लवकरात लवकर खाली जाण्याचा प्रयत्न करू. तर चला पुढचा ट्रेक सुरू करू.
सह्याद्री, चारी साईडला पहाडच पहाड, दहा पंधरा घरा गाव, घराचे गाव.
तर गड माथ्यावर आपण पोहोचलोय. हा गडाचा पठार सुरू झालेला आहे. गडाच्या पठारावर थोडं पुढे चालत आल्यानंतर आपल्याला इथे बघा पाण्याचे टाके दिसतात. तर हे आहे पाण्याचे टाके. इथे म्हणजे एव्हरी सीझन इथे पाणी असतं. तर हा एक पाण्याचा टाका, दोन आणि तीन असे तीन पाण्याचे टाके आहेत. थोडं पुढे गेलं की एक मंदिर आहे. ते पुढे बघा हनुमानाचं मंदिर आहे. तर हे हनुमानाचं मंदिर, हनुमानाच्या मंदिरामागे बघा एक तलाव आहे. हा तलाव खूप प्रसिद्ध आहे. पावसाळ्यात पूर्णपणे भरलेलं असतं असा हा तलाव. आणि इथे समोरच एक शंकराची पिंड आहे. तर आता आपण हा तलावाला वळसा मारू. तिथे आपल्याला एक हे दिसतंय, कन्स्ट्रक्शन दिसतंय, तिथपर्यंत जाऊया, बघूया काय आहे आणि मग त्यानंतर आपण वरती टॉपवर जाऊया. चला जाऊ एकदा. मित्र, पूर्णपणे टोकावर येऊन आपण एका बाजूला आलेलो. एका बाजूला आल्यानंतर इथे हे एक असं छोटंसं बांधकाम आहे. ह्या बांधकामात काय आहे आतमध्ये ते आपण बघूया. आतमध्ये बांधकामाच्या काय आहे ते बघूया. हा बघा, हा आत शिरलेला आहे तसा. आणि आता बांधकामाच्या आतमध्ये काय आहे ते तो आपल्याला दाखवेल. अशा प्रकारे इथे भरपूर लोकांनी नावं लिहून ठेवले ते चुकीचं आहे, अशी नावं लिहू नये. असं नावं लिहिणं खूप चुकीचं आहे. ते बघू शकता तुम्ही त्या भिंतीवर किती भिंत घाण करून ठेवली आहे. स्वतःला एक्स्ट्रा स्मार्ट समजणाऱ्या लोकांनी अशी कामं केलेली आहेत. एनी how आपण करू नये, दुसरे मूर्ख आहे म्हणून आपण मूर्खपणा करू नये. तर अशा प्रकारे हा आतमधला रस्ता आहे.
इथे हात संपते, पण हे चुकीचे आहे. लोकांनी पूर्ण भिंतीवर नाव लिहून ठेवलेलं आहे. त्यात कोण दुसरे कोण नाही, आपल्या महाराष्ट्र मुलगेच आहे.
तर अशा प्रकारे हा बांधकाम कन्स्ट्रक्शनवाला आहे. याच्या थोडं पुढे गेले आपण की इथे जागोजागी आपल्याला पाण्याचे टाके दिसतात. हे पाण्याचे टाके आहेत असे, हे बघा, हे असे चौकोनी बांधकाम केलेले पाण्याचे टाके आहेत. विविध पाण्याचे टाके आपल्याला इथे दिसत आहेत. तर आता आपल्याला तिथे टॉपवर जायचं आहे, टॉपवर जायचं आहे. तर चला टॉपवर जाऊया. तर त्या त्या खाद्य पठारातून आपण चालत चालत पूर्ण इथपर्यंत आलोय. माझ्या पाठीमागे बघू शकता, हा हरिहर गडाचा मागे टॉप आहे. टॉपवर मी जातो, माझ्या मागे मागे रईस येईल. इथे जरा कठीण आहे कारण अंतर जरा जास्त आहे, त्यामुळे चढताना चढताना व्यवस्थित चढा. ते जरा अंतर जास्त आहे, पकडायला काही नाहीये.
सावकाश,
अशा प्रकारे
लाऊड.
पूर्णपणे चढून वर ये. अजून एक अचिव्हमेंट हरिहरगड सर केलेला आहे. बंद कर, रुक, आजा आजा.
सर कुठे पकडायचं?
तिथे आहे बघ जागा आहे, पकडायला काही नाही, पायऱ्या पायऱ्यांनी वर आहे. हात देऊ का?
नको, बघतो मी, थांबा.
हां आजा आजा, आरामसे आजा. तर अशा प्रकारे हा पण आता टॉपवर आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आम्ही दोघं टॉपवर येऊन पोचलेलो आहे. हा टॉपवरून निसर्गाचा नजारा पूर्णपणे गोल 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 गोल,
जबरदस्त लावली.
त्यापेक्षा सुकून काही नाही.
कडक.
खूपच गर्दी झालेली आहे, त्यामुळे शूट व्यवस्थित घेता येत नाही आहे. प्रयत्न करतोय. माकडांनी पण खळबळ वाजवलेली आहे. तर मित्र अशा प्रकारे आपण हरिहरगड पूर्ण कंप्लीट केला आहे. खाली आलो. खाली येण्यामागे आम्ही शूट नाही घेऊ शकलो कारण तिकडे खूपच माकडं आहे, प्लस गर्दी पण झालेली आहे, त्यामुळे शूट घेता आलेले नाही आहे. पण आता आपण खाली आलो आहे. अशा प्रकारे हा आपला कंप्लीट झालेला आहे ट्रेक. खूप थ्रिल होता, खूप मजा आला. तर असेच तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, अशीच साथ द्या. अजून असे आपण व्हिडिओ बनवत राहू. Thank you so much, bye. तर मित्र खाली आल्यानंतर आम्ही बघितलं की इथे थोडंसं कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. हे जे कन्स्ट्रक्शन आहे इथे ग्रिल बनवत आहेत आणि हे ग्रिल पूर्णपणे त्या दरवाजापर्यंत ते बांधणार आहेत असं आम्हाला त्यांनी सांगितलंय. तर जो आता जो थ्रिल होता तो थ्रिल पूर्ण कमी होईल आणि याच्या मागे कारणीभूत फक्त आपण सगळे आहोत. तुम्ही आपण ज्या प्रकारे इथे गर्दी करतो सॅटर्डे संडे, त्यासाठीच शासनाने हा निर्णय घेतला आहे. आणि म्हणून मी तुम्हाला पुन्हा पुन्हा विनंती करतो की नको ती गर्दी अशा ठिकाणी करू नका, ठीक आहे. तर आता हे आपल्याच चुकीचे फळं आपण भोगतोय. हे ग्रिल लावून हा ट्रेक जो आहे तो एकदम सोयीस्कर होऊन जाणार आहे, त्याच्यामध्ये काही थरार राहणार नाही आहे. तरी कृपया नको तिकडे नको ती गर्दी करू नका. अजून काय सांगू? तर मित्रांनो हरिहरगड आपण चढून उत-, उतरण्यात आता खाली कोटमवाडीकडे पूर्ण मार्गस्थ झालेलो आहे. आता आपण इथे एक ब्रेक घेतला आहे, थोडंसं खाऊया इथे. तर आता असंच सुचलं मला की आपण एक रिव्ह्यू घेऊया, अं, रईसचा. तर रईस आहे आपल्याबरोबर, तो पहिल्यांदा करतोय, मी दोन तीन वेळा करून झालेलो आहे. तर बघूया रईस काय बोलतो ह्या गडाविषयी. हं?
नमस्कार मित्रांनो, चांगला होता गड, लय रिस्की पॅचेस होते आणि सरांनी सांगितलं पण होतं मला लय रिस्की आहे, थोडं सांभाळून जायसाठी. मी म्हणून प्रिपेअर होऊन आलो होतो आणि आजूबाजूचा निसर्ग एवढा छान दिसला ना मला आणि लय रिस्की पॅच होता, लय भीती वाटले मला आणि भरपूर लोक आलेले आहे. गर्दीमुळे अजून ते रिस्की वाटतो, ते पायरीचे जेवढं आहे ना पॅचेस ते लय रिस्की वाटतं, तरी पण लई मला आवडलं, लई छान. आज आतापर्यंत केलेलं माझ्या गडापेक्षा आज ज- जबरदस्त गड होता आहे. लई चा- चांगला एक्सपिरियन्स झाला माझा. धन्यवाद, thank you.
तर अशा प्रकारे त्याला आवडलेला आहे. रिस्की पॅचेसविषयी तो बोललेला आहे आणि खरंच रिस्की आहे. तुम्ही जोपर्यंत ट्रेकचा अनुभव घेऊन येत नाही इथे तोपर्यंत तुम्हाला ती रिस्कच वाटत राहील. तर अशा प्रकारचा हा आपला हरिहर गड आपण एक्सप्लोअर केलेला आहे. माझ्या पाठी तुम्ही बघू शकतात की हा गड आहे. बघा, माझ्या मागे जो आहे तो हरिहर गड आहे. तर चला मित्रांनो, असंच भेटत राहू, बोलत राहू आणि पुन्हा भेटूया लवकरच. Thank you, thank you so much.